नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान अशी गवळण म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फणस जंबीर कर्दळी दाट, हाती घेऊन नारंगी फाटा. फणस जंबीर कर्दळी दाटा, हाती घेऊन नारंगी फाटा. वारी याने कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले, हाले हाले हाले. डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले. फणस जंबीर कर्दळी दाट, हाती घेऊन नारंगी फाटा. फणस जंबीर कर्दळी दाट, हाती घेऊन नारंगी फाटा. वारी याने कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले, हाले हाले हाले. डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले. राधेला पाहून भुलले हरी, राधेला पाहून भुलले हरी. बैलही दुधवी नंदा घरी, बैलही दुधवी नंदा घरी. फणस जंबीर कर्दळी दाट, हाती घेऊन नारंगी फाटा. फणस जंबीर कर्दळी दाटा, हाती घेऊन नारंगी फाटा. वारी याने कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले, हाले हाले हाले. डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले. हरीला पाहून भुलली चित्ता, हरीला पाहून भुलली चित्ता. राधा घुसळी डेरा रीता, राधा घुसळी डेरा रीता. फणस जंबीर कर्दळी दाटा, हाती घेऊन नारंगी फाटा. फणस जंबीर कर्दळी दाटा, हाती घेऊन नारंगी फाटा. वारी याने कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले, हाले हाले हाले. डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले.
मन मिळे ऐसे म्हणा, मन मिळाले ऐसे म्हणा, एका यमुना जनार्दना, एका यमुना जनार्दना. वारी याने कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले. फणस जंबीर कर्दळी दाटा, हाती घेवनी नारंगी फाटा, फणस जंबीर कर्दळी दाटा, हाती घेवनी नारंगी फाटा, वारी याने कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले हो, डोळे मोडीत राधा चाले. जय श्रीकृष्ण.